अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपल्यापैकी बऱ्याच जणांना असं होतं की पहाटेचे 3 वाजले, 3:30 वाजले, 5 वाजले की बरोबर जाग येते. दिवसभर कष्ट केलेले असतात, दिवसभर मेहनत केलेली असते, दिवसभर थकलेलो असतो, पण तरीही 3 ते 5 या दरम्यान अचूक जाग येते. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो की मला याच वेळात जाग का येते. बरीच लोक घाबरतात, बऱ्याच लोकांना ही वेळ नक्की काय आहे तेच माहिती नाही किंवा हा संकेत नक्की काय आहे तेच माहिती नाही. बघा, जर तुम्हाला ही 3 ते 5 या दरम्यान जाग येत असेल तर या वेळात आपल्याला काय करायचं आहे, ही वेळ नक्की कशासाठी आहे, ही वेळ आपल्याला कुठला संकेत दर्शवते हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण आपल्यापैकी प्रत्येक जणाला लहानपणापासून ते आत्तापर्यंत कधीतरी या दरम्यान आवर्जून जाग आली असेल किंवा पुढे जर तुम्हाला कधी या दरम्यान जाग आली म्हणजे 3 ते 5 या टायमात जर जाग आली तर तुम्हाला कळेल की आपण या टायमात कुठल्या गोष्टी करायच्या आहेत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत बघा. आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता सगळ्यात पहिली गोष्ट, 3 ते 5 या वेळाला ब्रह्ममुहूर्त असे म्हटले जाते. 3 ते 5 या वेळाला आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये धर्मशास्त्रामध्ये अमृत वेळ असेही म्हटले जाते. बघा, सर्व मुहूर्तांपैकी सर्वात शुभ मुहूर्त जो असतो तो म्हणजे ब्रह्ममुहूर्त. ज्या शुभ पूजा असतात, अत्यंत महत्त्वाच्या पूजा असतात, ह्या सर्व पूजा ब्रह्ममुहूर्तावरती केल्या जातात. आणि जर तुम्हाला या ब्रह्ममुहूर्तावरती जाग येत असेल तर ही सर्वात शुभ आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. या वेळामध्ये साक्षात देवदैवींची भ्रमंती या संपूर्ण पृथ्वीतलावरती होत असते. ही पृथ्वी म्हणजे ही जी वेळ आहे या वेळामध्ये एक अलौकिक शक्ती आपल्या अवतीभोवती घरात या पृथ्वीतलावरती फिरत असते आणि हीच फिरणारी अलौकिक शक्ती जी आहे ही तुम्हाला जागेतून झोपेतून उठवत असते आणि म्हणून आपल्याला 3 ते 5 या वेळेत जाग येत असते. जे लोक सत्कर्म करत आहेत, ज्या लोकांच्या मनामध्ये दुसऱ्याबद्दल नेहमी चांगला आहे, जी लोक देव धार्मिक कार्य करत आहेत, तर त्या लोकांना बहुतेक म्हणजे 99% वेळा त्याच लोकांना या वेळात जाग येते.
बघा, जर तुम्हालाही 3 ते 5 या वेळात कधी जाग येत असेल, दचकून उठत नसेल किंवा अगदी या वेळात डोळे उघड नसेल, मोबाईलमध्ये बघतोय बरोबर 3:30 5 3:30 वाजलेले आहेत किंवा 4 वाजलेले आहेत, 5 वाजलेले आहेत, काय झालं आठवडाभर याच वेळात जाग येते, तर लक्षात ठेवा हा शुभ संकेत आहे. ही वेळ तुम्हाला सांगत आहे की तुमची वाईट वेळ आता बदलणार आहे, कारण ही अवलौकिक शक्ती जी आहे ती तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पुढे यश मिळवण्यासाठी, तुमची प्रगती होण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. ही अवलौकिक असणारी जी शक्ती आहे ही तुमच्या आयुष्यात तुमचा भाग्योदय घडवून आणणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला 3 ते 5 या दरम्यान जाग आली तर प्रयत्न करा, उठा, छान हे असे हात आपल्याच हातावरती घासायचे, पूर्ण ती शक्ती ती ऊर्जा शरीरात पसरवायची आणि त्याच्यानंतर स्वच्छ स्नान करायचे. आता ज्यांना शक्य आहे त्यांनी स्नान करा, ज्यांना शक्य नसेल स्नान करणं तर त्यांनी बेडवर किंवा जमिनीवर एखादं छान वस्त्र अंथरा, आपण ज्यावर नेहमी पूजा करायला बसतो ते अंथरा, जिथे शक्य असेल तिथे एका ठिकाणी शांत बसा. अगदी तुम्ही बेडवर बसलात तरीही चालेल. आणि बसल्यानंतर तुम्ही ज्या इष्टदैवतांना मानता, तुमची जी कुलदेवी असेल, जे ब्रह्मांड आपले आहेत, तर ह्या सर्व शक्तींची प्रार्थना करा. तुम्ही एक 15-20 मिनिटं, अर्धा तास जरी तुम्ही 3.5 या साडेतीन, सॉरी, 3 ते 5 या दरम्यान तुम्ही जर अर्धा तास किंवा एक 15 मिनिटं जरी तुम्ही प्रार्थना केली किंवा 15 मिनिटं जरी तुम्ही ध्यानास्थ बसलात, 15 मिनिटं जरी तुम्ही मंत्र जप केला किंवा एक 20 मिनिटं, अर्धा तास जरी तुम्ही तुमच्या मनापासून पूर्ण श्रद्धेने, पूर्ण निष्ठेने तुम्ही जर तुमच्या इष्टदैवतांचं स्मरण केलं तर ती शक्ती तुम्हाला त्याच क्षणात फळीस जाईल. ती शक्ती तुम्हाला शीघ्र फलदायी ठरेल, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील संकट, क्लेश, कलह हे सगळं दूर होईल. घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा यायला लागेल, घरातील पूर्ण वातावरण पवित्र व्हायला लागेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये कितीही मोठ्या, कितीही जुन्या, कितीही कठीण असणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सुटायला लागतील. <clears throat> ही पहिली गोष्ट. आता ज्या लोकांना स्नान करायचं असेल की ताई आम्ही याच दरम्यान स्नान करतो, आम्ही नेहमी उठतो, तर ती सर्वात उत्तम आणि महत्त्वाची गोष्ट आहे. पवित्र स्वच्छ स्नान करायचं, देवघराच्या समोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा, तिथे आसन घालायचं आणि तिथे ध्यानस्थ बसायचं. तुम्हाला आठवड्यातून जाग येते, तुम्हाला आठवडाभर जाग येते, तुम्हाला महिनाभर जाग येते, महिन्यातून एकदा दोनदा तरी असं होते. जेव्हा जेव्हा तुम्हाला असं होतंय त्यावेळेस फक्त आणि फक्त उठून बसायचं आहे, इष्टदेवतांचं ब्रह्मांडांचं स्मरण करायचं आहे, कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, ब्रह्मांडाला आपली इच्छा सांगायची आहे आणि तुम्ही ज्या गुरूंना मानता तर त्यांची प्रार्थना करायची आहे. बघा, जर ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही ह्या सेवा केल्यात किंवा जर ह्या गोष्टी केल्यात तर तुमच्या आयुष्यामध्ये नेहमीच दैवी शक्ती जागृत राहील. ब्रह्मांडातील त्यावेळेस असणारी जी शक्ती आहे ती तुमच्या पाठीशी खंबीर राहील.
ज्यामुळे तुमच्यावर, तुमच्या घरावर येणारं कितीही मोठं संकट असेल तर ते संकट टळून जाईल. आयुष्यामध्ये नेहमीच तुम्हाला जे हवं आहे ते मिळत जाईल. प्रयत्नांना, कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत जाईल आणि सगळं काही तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं होत जाईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे. जे लोक लवकर उठतात, म्हणजे एक 4, 4:30 किंवा 5 वाजेपर्यंत जे लोक उठतात, तर त्या लोक म्हणजे त्यांच्या आजूबाजूला कुठे जर गोमाता असेल किंवा काही आमच्याच दारात गोमाता आहे म्हणजे गाय आहे, तर त्यांनी या ब्रह्ममुहूर्तावरती गाईला जर काही खायला दिलं, लक्षात ठेवा, ब्रह्ममुहूर्तावरती जाग येत असेल आणि दारात अंगणात कुठे गाय असेल तर तुम्ही जर या मुहूर्तावरती गोमातेला खाऊ दिलं, म्हणजे काही खाऊ घातलं, तर त्या क्षणापासून असं म्हटलं जातं शास्त्रामध्ये की त्या क्षणापासून तुमचा भाग्योदय व्हायला सुरुवात होते. आयुष्यातील अडीअडचणी दूर होतात. त्या मुहूर्तावरती जी शक्ती एकवटलेली असते, जी सात्विकता असते, ही सात्विकता, ती शक्ती ही तुमच्या आयुष्यातील दुर्भाग्य बदलवते आणि तुमच्या जीवनामध्ये सौभाग्य आणते. त्या 33 कोटी देवांचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यामध्ये तुमचा भाग्योदय काळ जो आहे तो सुरू होतो. बघा, अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. ज्या ज्या लोकांना या वेळात जाग येत असेल तर हा शुभ संकेत आहे, अत्यंत महत्त्वाचा संकेत आहे, हा दैवी संकेत आहे जो तुम्हाला झोपेतून जागं करत आहे आणि तो तुम्हाला त्याची उपासना करायला सांगत आहे. तर ज्या लोकांना हे माहिती नसेल त्यांना जर आता माहिती झालं असेल तर आवर्जून या गोष्टी पाळा. या टायमावर जाग येत असेल तर आवर्जून देवी म्हणजे तुमच्या आयुष्यात तुम्ही ज्या ज्या दैवतांना मानता किंवा तुम्ही ज्या शक्तींना मानता तर त्यांची आराधना करा, प्रार्थना करा. श्री स्वामी समर्थ.